नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आता ज्या मैदानाची अखंड महाराष्ट्राला, 14 देशाला आतुरता लागलेलं आहे असं हिंदकेसरी, ओरिजिनल हिंदकेसरी पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान, या मैदानाची सर्वांना आतुरता लागलेली आहे. बैलगाडीची पंढरी म्हणून ज्या मैदानाला ओळखलं जातं असं पेडगावचं मैदान येत्या 21 आणि 22 तारखेला येत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये अनेक फेरबदल झालेले आहेत. अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. एकच चिठ्ठी नोंदवली जाईल असे अनेक या पेडगावकरांनी नियोजन केलेलं आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदींचे पैरे सांगणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून काही संभावित पैरे आहेत, काही ओरिजिनल 100% फिक्स झालेले पैरे आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला ज्या पायऱ्याचं वेध लागलो होता असा बकासूरचा पायरा सर्वांना माहीतच झालेला आहे. तर बकासूरचा पायरा आपण शेवट सांगणार आहे. तर आपण सर्वप्रथम सांगणार आहे, ज्या बैलाला चटणी भाकरीचा पैलवान बोललं जातं असा आपला सर्वांचा लाडका घरणिकेकरांचा राजा. घरणिकेकरांचा राजाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे? तर घरणिकेकरांचा राजाचा पायरा आपल्याला संभाजीनगरकरांचा देवाबाई. खूप दिवसाच्या आरामानंतर संभाजीनगरचा देवाबाई आणि घरणिकेकरांचा राजा आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात 100% पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर या जोडीला आपण मनापासून शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या बैलाला बिनजोडचा बादशाह म्हणून बोललं जातं असा राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर. मथुरचा पायरा कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, मथुरचा पायरा असणार आहे संभाजीनगरकरांचाच राजासोबत. शाकीरभाई यांचा राजा, दुस्सा किंग राजा आणि मथुर ही जोडी आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, हा पायरा संभावित पायरा असणार आहे तो म्हणजे आपला वेगाचा शेवट सर्जाचा पायरा. तर वेगाचा शेवट सर्जाचा पायरा साखरवाडीकरांचा बावऱ्या हा असू शकतो मित्रांनो, कारण ही घरची गाडी आहे, कधी बी एकत्र येऊ शकते, पळू शकते. तरी हा पायरा आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा अखंड महाराष्ट्राला समजलेला आहे, तो म्हणजे घोटकरांचा सर्जा आणि आपला लाडका बकासूर ही जोडी एकत्र पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आत्ता मागील ज्या मैदानाची विक्रमी खरेदी झाली असे चिमण्या. चिमण्याचा पैरा कोणासोबत असू शकतो? तर मित्रांनो, चिमण्याचा पैरा देखील एक टॉपचाच पैरा आहे आणि तो पैरा म्हणजे चिमण्या आणि हिंदकेसरी लखन ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकते या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, जो शाकीरबाईचा सम्राट सम्राट आहे तो नक्की कोणासोबत पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, सम्राट आणि कळंबीकरांचा शंभू ही जोडी आपल्याला या मैदानात पळताना पाहायला मिळू शकते. तर या सर्व नंदींना मनापासून शुभेच्छा.